मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन पद्धतीने आयुष्यमान भारत कार्ड कसे प्रकारे डाउनलोड करायचं आहे याबद्दल माहिती देणार आहोत. मित्रांनो, आयुष्यमान भारत काढलं तर आपल्याला सर्वांना काढावे लागणार आहे, जेणेकरून आपल्याला 5 लाखापर्यंत मोफत उपचारसुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, सध्या आपले केंद्र सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवत असून यामुळे शेकडो लोकांना याचा लाभसुद्धा मिळत आहे. यापैकी सर्वात महत्त्वपूर्ण बदललेली योजना म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि या अंतर्गत या एक प्रकारचे कार्डसुद्धा जारी करण्यात आलेले आहे की आपल्या सर्वांनासुद्धा काढावे लागणार आहे. आयुष्यमान कार्ड मित्रांनो, या योजनेची सुरुवात 14 एप्रिल 2018 या दिवशी झारखंडच्या राज्य व शहरामधून देशाचे तत्कालीन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे आणि याचे उद्दिष्ट देशातील 10 कोटी कुटुंबातील गोरगरीब लाभार्थ्यांना मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे हेच आहे. आज देशामधील शेकडो लोकांना आयुष्यमान कार्ड अंतर्गत 5 लाख रुपयाचे मोफत उपचार कोणत्याही हॉस्पिटलमध्ये देण्यात येत आहेत. सध्या अशी सुद्धा बातमी आलेली आहे की केंद्र शासन फेब्रुवारीमध्ये ही रक्कम प्रति कुटुंब 10 लाख रुपये करण्यात येणार आहे. आयुष्यमान हेल्थ कार्ड अंतर्गत अगदी गंभीर आजारावर देखील मोफत उपचार आपण घेऊ शकणार आहोत. आयुष्यमान भारत योजना ही केंद्र शासनाच्या कल्याणकारी योजनांपैकी एक महत्त्वपूर्ण योजना बनलेली आहे, ज्याचा उद्देश देशातील गोरगरिबांना मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे हाच आहे. या हेल्थ कार्ड अंतर्गत आपण सरकारी सूचीबद्ध जी खाजगी रुग्णालय आणि सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये 5 लाख रुपयाचे मोफत उपचार याद्वारे आपल्याला मिळू शकणार आहेत. मित्रांनो, आजच्या या लेखामध्ये, या व्हिडिओमध्ये आपण सर्व खाजगी रुग्णालयाची आयुष्यमान भारत योजना अंतर्गत जारी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजेच आयुष्यमान कार्ड अगोदर सर्वांचे तयार असते, फक्त आपल्याला व्हिडिओद्वारे व्हेरिफिकेशन करावे लागते किंवा KYC त्याची करावी लागते. त्यानंतर आयुष्यमान कार्ड ॲटोमॅटिक आपले तयार होते आणि आपल्याला डाउनलोडसुद्धा करता येत असते. त्यासाठी आम्ही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती चेक करा तुम्ही. अंमलबजावणीच्या वेळी या उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे.
तरीसुद्धा आजपर्यंत याची लक्ष जे आहेत ते सातत्याने वाढत चाललेली आहेत. आज या व्हिडिओमध्ये आपण आयुष्यमान भारत कार्ड कशा पद्धतीने बनवू शकणार आहोत, तसेच ऐनवेळी गरज पडल्यावर ते डाउनलोड कशा पद्धतीने करायचे आहे हे देखील आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आयुष्यमान भारत कार्ड डाउनलोड करण्याची प्रक्रिया एकदम सोपी असून जर तुमचे आयुष्यमान कार्ड आधीच तयार झालेले आहे तर तुम्ही घरबसल्या हे कार्ड डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक यूट्यूबची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आयुष्यमान कार्ड कशा प्रकारे घरबसल्या डाउनलोड करू शकता ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडणार आहे. त्यासाठी तो व्हिडिओ बघा, ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ते चेक करा. धन्यवाद.